ब्रह्माकुमारी या संस्थेने हा जो शैक्षणिक उपक्रम घेतलेला आहे हाती, अतिशय स्तुत्य आहे. शाळा कॉलेज केला, परिश्रम केलं, मेहनत घेतली आणि चांगलं यश संपादन केलं, चांगले मार्क्स मिळवले. अशा गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार आपण इथं आयोजित केलेला आहे. आणि आम्ही आल्यापासून इथं पाहिलं की अतिशय प्रसन्न वातावरण, आनंदी वातावरण आहे. ही माणसाच्या जीवनाला नेहमी सुखदायक, आनंददायक, आल्हाददायक असते. तसं आम्हालाही इथं आल्यानंतर वाटलं. या वेगळ्या संकल्पना माणसामध्ये असतात की आपल्याला सांगत आले की स्वर्ग आहे आल्हाददायक गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे आणि नर्क ही वाईट गोष्ट आहे. आपण आपल्या जीवनामध्ये जर चांगलं काम केलं तर स्वर्गामध्ये जाण्याचे चान्सेस जास्त आहेत आणि वाईट काम केलं, काही वाईट आपल्याकडून घडलं तर नरकामध्ये जाण्याचे वाईट जास्त चान्सेस आहेत. पण मला असं म्हणायचं आहे की स्वर्ग आणि नरक हे कोणी पाहिलं आहे? मेल्यानंतर स्वर्ग आणि नरक पाहिला कोणी आणि ते इथे येऊन कोणी सांगितलं आहे? परंतु आपण जर ठरवलं तर या धरतीला स्वर्ग आपण बनवू शकतो. म्हणजे आपल्या चांगल्या वातावरणाने, आपल्या चांगल्या व्यवहाराने, वागण्याने, बोलण्याने एकमेकांमध्ये प्रेम, आपुलकी, स्नेह, आत्मीयता या गोष्टीचं आदान प्रदान केल्याने आपण इथं स्वर्ग निर्माण करू शकतो.